अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे अनंत चतुर्थीच्या दिवशी रात्री बारा वाजता ही सेवा करायची आहे. आज ज्या मी काही सेवा सांगणार आहे त्या सेवा आवर्जून करा. वर्षातून हा एकदाच मौका आपल्याला भेटतो. भगवान श्रीहरी आणि माता लक्ष्मी असे वर्षातून तीन वेळ असतात की ते पृथ्वीवर येत असतात. आपल्याला धनाची कमी असेल, नुसतं धनच हवं आहे का हो? नुसतं धनच म्हणजे पैसा आलं म्हणजे धन आहे का? तर नाही. तर आठ प्रकारच्या लक्ष्मी असतात. आठ प्रकारची सुख हवं आहे आपल्याला. आपल्याला संतान प्राप्ती लक्ष्मी पाहिजे, धन प्राप्ती लक्ष्मी पाहिजे, वैभव प्राप्ती लक्ष्मी पाहिजे, धन धान्य प्राप्त लक्ष्मी पाहिजे, ऐश्वर प्राप्त लक्ष्मी पाहिजे, आरोग्य प्राप्त लक्ष्मी पाहिजे. म्हणजे अशा अनेक लक्ष्मी स्वरूपामध्ये आपल्याला हवी आहेत. फक्त बघा, आपल्याकडे पैसा आले तर माणसं सुखी होत नाही. पैसा कुणाकडं असतं बघा, तुम्ही ज्या ज्यांच्याकडे खूप काही धन आहे त्यांच्या परिवारामध्ये बघा सुखी आहेत का? तर ते त्यांच्याकडे खूप पैसा आहे पण त्यांची सं त्यांना संतान प्राप्ती नाही, किंवा संतान आहेत तर त्यांना संतान यश सुख नाही. अशा गोष्टी घडतात. म्हणून आपल्याला फक्त पैसाच यावं म्हणून नाही, तर आपल्याला सुख, समृद्धी, आनंद, वैभव हे सुद्धा लक्ष्मी स्वरूपच आहे, हे सुद्धा आपल्याला प्राप्त व्हावं आणि धन पण प्राप्त व्हावं. तर ह्या सग धनाबरोबर ह्या सगळे सुख आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीकडे आपल्याला विनंती करायची आहे, प्रार्थना करायची आहे. Anant chaturdshi हे भगवान विष्णूला समर्पित हा दिवस आहे. भगवान विष्णू धर्तीवर कधी कधी येतात बघा. एक Anant chaturdshi, एक वैकुंठ चतुर्दशी आणि एक कोजागिरी पौर्णिमा, ह्या तीन वेळेसच भगवान विष्णू पृथ्वीवर येत असतात. आणि बघा, ह्या तिथीवरती जर आपण काही विशेष सेवा केली, आपण त्यांची आराधना केली, त्यांची पूजा केली, त्यांचं स्मरण केलं, तर भगवान विष्णू खरंच आपल्याला, माता लक्ष्मी आपल्याला आशीर्वाद आणि त्यांचं कृपा आशीर्वाद आपल्यावर प्राप्त होतं. म्हणून काही विशेष तिथीवर विशेष सेवा केल्याने विशेष त्यांचा फायदा आपल्याला भेटतं. तर आज मी सेवा सांगणार आहे. या सेवामधून जेवढे काही तुम्हाला सेवा घडेल ते सेवा तुम्ही करू शकता. ही सेवा महिला पण करू शकतात, पुरुष पण करू शकतात आणि सगळे सामू सामूहिक बसून सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. फक्त आपल्याला विटाळ असेल तर ही सेवा आपल्याला करता येणार नाही, मासिक धर्म असेल तर करता येणार नाही, सुतक असेल तरी ही सेवा आपल्याला करता येणार नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, सोळा तारखेला रात्री बारा वाजता ही सेवा आपल्याला करायची आहे. आपल्याला काही विशेष पूजा अशी मांडायची पण गरज नाही. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी असं पाय चेपत आहे, अशा प्रकारे जर फोटो आपल्याकडे असेल तर चालेल, जर नसेल तर भगवान सत्यनारायणचा फोटो असेल तरी पण चालेल. एका पाटावर ठेवायचा आहे, त्यांना फूल वगैरे अर्पण करायचं आहे आणि एक शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे आणि एक छानशी अशी सुगंधित अगरबत्ती लावून घ्यायची आहे. नैवेद्यासाठी तुम्ही एखादी फळ दाखवू शकता, खडीसाखर दाखवू शकता आणि भगवान विष्णूला स्मरण करायचं आहे आणि मग एक आसन समोर घ्यायचं आहे आणि ही सेवा आपल्याला रात्री बारा वाजता करायची आहे किंवा बारा अकरा वाजता ही सेवा तुम्ही करायला सुरू करा, साडेदहाला करायला सुरू करा, पण तुम्ही सुरू करा. ज्यांचे मुलं छोटे असतील तर तुम्ही लवकर सेवा करायला सुरू करा, म्हणजे तुमची लवकर सेवा संपेल. आणि देवासमोर आपल्याला एक छानसं असं आसन घ्यायचं आहे आणि आपल्याला एकवीस वेळेस व्यंकटेश्वर स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, व्यंकटेश्वर स्तोत्र प्र प्राकृतमध्ये पण तुम्ही म्हणू शकता, नाहीतर मग तुम्ही संस्कृतमध्ये म्हणू शकता. संस्कृतमध्ये म्हणायला एक छोटं स्तोत्र आहे दोन मिनिटाचं, आणि जर आपण प्राकृतमध्ये मराठीमध्ये जर म्हणला तर आपल्याला तो पाच मिनिटं लागतो एक स्तोत्र एक वेळेस पाठ करायला. तर संस्कृतमध्ये एकदम छोटं स्तोत्र आहे, तर संस्कृत संस्कृतमधलाच स्तोत्र आपल्याला वाचायचं आहे. आणि त्याच्यामध्ये बघा अकरा तेरा ओळ्या आहेत, तर आपल्याला एक पहिलं पहिल्या श्लोकापासून तर आठ श्लोकापर्यंतच अकरा वेळेस म्हणत असाल तर एक श्लोकापासून आठ श्लोकापर्यंत म्हणायचं आहे. आणि दहा वेळेस अकराव्या वेळेस आपल्याला पहिल्यापासून तर शेवटपर्यंत म्हणायचं आहे, म्हणजे खालची ते नव्या ओळ्यापासून फलश्रुती आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यंकटेश्वर स्तोत्राचं पाठन करायचं आहे. एक मंडळ एकवीस वेळास म्हटला तर तुमचं एक मंडळ होतं. आणि ही सेवा आपल्याला रात्री अकरापासून सुरू करा, तुम्ही बाराला सुरू करा, जसं तुम्हाला शक्य होईल तसं तुम्ही सुरू करा, पण आवर्जून सुरू वाचायला करायला सुरुवात करा. त्याच्यानंतर आपल्याला पुरुष सूक्त, पुरुष सूक्त तुम्ही प्राकृतमध्ये म्हणा आणि किंवा तुम्ही संस्कृतमध्ये म्हणा, एक वेळेस म्हणा, सोळा वेळेस म्हणा, तुमची इच्छा, जे तुम्हाला शक्य होईल, जे जमेल ते सेवा तुम्ही करा. तेवढंच भाव मनाभावाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला समर्पण भावाने आपल्याला ही सेवा करायची आहे. एक वेळेस आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे, एक वेळेस म्हणा, सोळा वेळेस म्हणा, आता यथाशक्ती तुमच्यावर आहे. त्याचबरोबर आपल्याला व्यंकटेश्वर ग व्यंकटेश्वर स्तोत्र झालं, श्रीसुक्त पुरुषसूक्त झालं आणि लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमी तन्नो लक्ष्मी प्रचोदयात, हे आपल्याला सोळा वेळेस म्हणायचं आहे. नारायण गायत्री मंत्र, नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात, हे सोळा वेळेस आपल्याला म्हणायचं आहे. कुबेर मंत्र, नित्यसेवामध्ये कुबेर मंत्र आहे. ओम वैश्वनाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः, ह्याचा अकरा वेळेस म्हणायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक हजार तुळशीपत्र भगवान विष्णूला अर्पण करायचे आहेत. एक हजार तुळशीपत्र, एक हजार नाव म्हणजे विष्णुशास्त्र नामावली. तुम्हाला विष्णुशास्त्र नामावलीचं छोटंसं पुस्तक भेटेल, नसेल तर तुम्ही गुगलवरती पण ते सर्च करून त्याचं नामावली म्हणत आपल्याला एक हजार तुळशीपत्र भगवान विष्णूला अर्पण करायचं आहे. ही रात्री बारा वाजता सेवा करायची आहे. जर तुम्ही अकराला बसाल तर तुमची सेवा चालेल, बारा साडेबारा वाजलं तरी पण चालेल. ह्या सेवा तुम्ही करा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी ज्या वेळेस पृथ्वीवर येतात तेव्हा आपण ह्या सेवा करतो, तेव्हा भगवान विष्णू सगळ्यांकडे, भगवान विष्णू हे अंतर्ध्यामी आहेत आणि ते सृष्टीचे पालन करता आहेत. ह्या सृष्टीवरती कोणकोण त्यांची सेवा करतात, कोणकोण मनाभावाने त्यांना समर्पण आलेलं आहे, हे भगवान विष्णू माता लक्ष्मीला हे सगळं कळतं आणि आपण ह्या सेवा करत राहतो ह्या वेळेस. तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपल्यावर आश असे आशीर्वाद कृपा देऊन जातात आणि बघा आपल्या घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदायला सुरुवात होती. असं सेवा केल्यावर लगेच उद्या आपल्या घरी धन येणार आहे का हो? तर तसं पण नाही. धन तर येतं, हळूहळू आपण मेहनत केला तर त्या मेहनतीला फळ यश प्राप्त होतेच. ह्या सेवा केल्यावर घरामध्ये सुख समृद्धी नांदते, घरामध्ये वातावरण सकारात्मक वातावरण राहतं, घरामध्ये गुणागोविंदाने आपण नांदतो आणि जो काही आपण कार्य करतो त्याच्यात आपल्याला यशच प्राप्त होतं, कधीही अपयश येत नाही. ह्या सेवा केल्यामुळे आपल्याला यश येत नाही. हे समजा की भगवान विष्णू माता लक्ष्मीची आपल्यावरती कृपा होत आहे. ह्या सेवा केल्यावर काही धन वरूनच भगवान विष्णू माता लक्ष्मी काही धन आपल्यावर वर्षाव करत नाही, पण आपण जे कार्य करतो त्याच्यात यश प्राप्ती झाली तर हे समजायचं की हे सगळं त्यांच्या कृपेनंच, त्यांच्या आशीर्वादानंच हे सगळं आपल्याला होत असतं. बघा, हे लाखो लोकांना अनुभव येतं. माता लक्ष्मी भगवान विष्णू ही सेवा केल्याने खूप जुना जणाला हे चांगले सकारात्मक अनुभव आलेले आहेत. आणि बघा, भगवान श्री स्वामी समर्थ सेवेकरी जो कोणी हे सेवा करतात, स्वामींची सेवा करतात, भगवान विष्णूची सेवा करतात, त्यांच्या घरामध्ये बघा सकारात्मक वातावरण राहतं. सगळं त्यांचं काही समस्या असेल तरीही भगवान भगवंताच्या कृपेने ते सहज हॉल होऊन जातात आणि त्यांच्यावर आपल्याला प्र मार्ग भेटत असतो.
तर ही उच्च कोटीची सेवा आहे, ही सेवा चुकू नका. ही वर्षातून एकदाच आलेली आहे. तुम्ही एक हजार तुळशीपत्र जर तुम्हाला जमत नसेल तर एकशे आठ तुळशीपत्र घ्या. एक हजार नामावली म्हणायला तुम्हाला जमत नसेल तर एकशे आठ वेळेस ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करून तो तुम्ही भगवान विष्णूला तुळशीपत्र अर्पण करा. बघा, तुळशीपत्र अर्पण करण्याचा हा हाच उद्देश आहे. भगवान विष्णू कसं तुळशीला तुळशी मातेला स्वीकार करून घेतात. तुळशी जशी त्यांना प्रिय आहे तसंच आपण पण भगवान विष्णूला प्रिय व्हावं आणि त्यांच्या चरणामध्ये आपलं स्थान राहावं हीच भगवान विष्णूला प्रार्थना करायची आहे. म्हणून तसं तुळशीसारखं त्यांचे चरण गळ्यात धारण करतात, त्यांचे तुळशीला स्वीकार करून घेतात, तसं आपल्याला पण स्वीकार करावं म्हणून भगवान विष्णूला समर्पित होऊन तुळशीपत्र अर्पण करण्याचं त्याच्या मागचे शास शास्त्रीय उद्देश आहे. तर ह्या दिवशी ही सेवा चुकू नका. रात्री बारा वाजता मुली मुलं सगळे मिळून जरी सेवा केला तर खूप अतिउत्तम आणि घरातल्या सगळ्या मंडळी ही सेवा केली तरी खूप छान हे सकारात्मक प्रभाव येतं. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर सबस्क्राईब जरूर करा.